खूप खूप मंगलमय शुभेच्छा. आजच्या या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने उपस्थित आयुष्यमान तिरपुडे सर, माझ्यासोबत आलेले आमचे मोठे बंधू मराठा सेवा संघाचे पदाधिकारी सन्माननीय राजूभाऊ सावंत सर, त्याचबरोबर लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून अगदी साकोलीकडून आलेले माझे ज्येष्ठ बंधू सन्माननीय संजीव आंबोरे सर आणि माझ्या सुपीक रक्ताच्या आणि सळसळत्या रक्ताच्या फुले शाहू आंबेडकरी विचारधारेच्या सर्व या ठिकाणी भगिनी आणि जरी कमी असले भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असले असे आमचे या ठिकाणी विचारवंत मंडळी आणि माझा आवाज ज्यांच्यापर्यंत जात असेल त्या सर्वांना समजून जाईल. मला आठवत आहे विनायक सरांचे चार लाईन आठवतात. उजाड राणी किमया केलीस मोठी, उजाड राणी किमया केलीस मोठी, भीमा तुझ बा भीमा तुझ बा तथागता तुझ प्रणाम कोटी कोटी, बा भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी. या विश्वशांतीच्या अग्रदूताला माझा मानाचा मुजरा. ज्याने ज्याने या भारत देशाला आपल्या तळहाताच्या बोळाप्रमाणे जपलं, कीर्तनाच्या माध्यमातून ज्याने समाजाचं प्रबोधन केलं ते राष्ट्रसंत गाडगे महाराज, आरक्षणाचे जनक राजा दिग्विजयी राजर्षी शाहू महाराज फक्त दीड दिवस शाळेमध्ये गेले आणि रयतेच्या राजाचा इतिहास अगदी जगासमोर मांडला ते सर्वांचे भाऊ साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे. त्याचबरोबर तुकोबाई आपल्या अभंगाच्या माध्यमातून आपल्याला ज्ञानामृत पाजलं, ज्या ज्योतीने ज्योतीची ज्योत पेटवली आणि तुम्हा माणसात आणलं ते क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले. शिवाजी महाराज जन्मास येत नसतात, ते घडविल्या जातात, त्यासाठी एखादी आई आईची गरज असते. त्या राष्ट्रमाता राजमाता आऊसाहेब जिजाऊ. आणि मला असं वाटतंय की पती निधनानंतरही ज्यांनी राज्यकारभार सांभाळला त्या अहिल्याबाई होळकर आणि विशेषतः एकशे चाळीस कोटीची आई रमाई. आणि या सर्वांच्या स्वप्नाला साकार करण्याचं काम ज्यांनी केलं ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य विश्वभूषण बुद्धी सम्राट बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी त्रिवार वंदन करतो. तिरपुडे सरांचा मला फोन आला की बाबासाहेबांनी धम्म का स्वीकारला यावर डोंगरे सर तुम्हाला बोलायचं आहे. मी पहिल्यांदा होकार दिला आणि नंतर असं वाटलं की आम्ही डफ देऊन पवित्र दीक्षाभूमीला आम्ही जात असतो आणि माझ्या मित्रांना माझी उणीव भासेल म्हणून मी पुन्हा म्हटलं की सर, हा दिवस अगदी सर्वांच्याच म्हणजे विचारधारेचा दिवस आहे, नाही आला तर नाही जमणार का? तेव्हा आमच्या इंद्रियताई सुद्धा म्हणाल्या की नाही दादा, तुम्हाला यावं लागेल. आणि मी या ठिकाणी आलो, मला बरं वाटलं, कारण मी दोन हजार दहा मध्ये जवळपास याच ठिकाणी आमचे सन्माननीय उमराव डोंगरे अध्यक्ष होते आणि तेव्हा मी या ठिकाणी आलो होतो. आता बाबासाहेबांनी बौद्ध धर्म का स्वीकारला हे सर्वांना माहीत आहे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छेपन्न ला त्या पवित्र दीक्षाभूमीमध्ये, त्या नागलोकीय नागपूरच्या भूमीमध्ये बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला. खरं अर्थाने एकोणीसशे पस्तीस ला बाबासाहेबांनी येवल्याच्या याच्यामध्ये जाहीर सभेमध्ये आवाहन केलं होतं की मी हिंदू म्हणून जन्मास आलो, परंतु हिंदू म्हणून मी मरणार नाही. आणि एकोणीसशे पस्तीस ला परत म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आवाहन केलं, परंतु एकोणीसशे छेपन्न ला मात्र त्यांनी बुद्ध धर्म स्वीकार केला. म्हणजे जवळपास एकवीस वर्षे त्यांनी हिंदू समाजाला, हिंदू समाजामध्ये वावरत असलेल्या त्या काळ्या केसाच्या मानव जातीला विचार करण्याची संधी दिली की आम्ही मानव आहोत, आम्हाला सुद्धा माणुसकी सारखं जगण्याचा अधिकार तुम्ही द्यावं आणि यासाठी तुम्ही विचार चिंतन मनन करावं, ही संधी दिली. परंतु त्या संधीचं सोनं या भारतीय समाज व्यवस्थेमध्ये करता आलं नाही. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला पवित्र दीक्षाभूमी येथे, नागपूर येथे, महाराष्ट्राच्या उपराजधानीमध्ये धम्म दीक्षा या ठिकाणी घेतली. तेव्हा थांबले होते ते बाबासाहेब एका हॉटेलला. त्या हॉटेलचं नाव होतं श्याम आणि त्या हॉटेलच्या हॉटेलची जी रूम होती ती एकशे सोळा नंबरची ती रूम होती. आणि त्या रूम मध्ये बाबासाहेब अगदी म्हणजे डॉक्टर माई आंबेडकर सोबत होत्या आणि भालचंद्र पेंढारकर त्या ठिकाणी आपले तबला पेटी घेऊन आले होते आणि चंद्रमणी मोदी त्या ठिकाणी होते आणि त्यांचे त्यांचे सोयी सहाय्यक नारायणचंद्र रंजू त्या ठिकाणी होते. ते एकशे बाबासाहेब एकशे सोळाला थांबत होते त्या खोलीमध्ये आणि एकशे अठराला आणि एकशे एकोणीसला त्या ठिकाणी ते दोन या ठिकाणी चंद्रमणी बोधी बोधी भंते चंद्रमणी बोधी आणि नारायणचंद्र रंजू त्या ठिकाणी थांबले होते. आणि तो पवित्र सोहळा जर आपण बघतो आहे त्या चौदा एकरच्या भूमीमध्ये बाबासाहेबांची भूमिका किती मस्त असेल तुम्ही बघा. एक विचार त्यांचं बघा. त्या शामियानाचं नाव होतं रमापती डेकोरेशन, प्रवेशद्वाराचं नाव होतं रमापती प्रवेशद्वार. आणि हे सर्व चोख व्यवस्था केली होती तो का तेव्हा होते एक त्यांचे विश्वास होते वामनदादा गोडबोले. आणि म्हणून वामनदादा गोडबोले यांनी ही चोख व्यवस्था केली. तेव्हा बाबासाहेब म्हणतात वामनदादाला वामनदादाला की वामन, तुझ्यासारखे जर सच्चे जर मित्र असले, तुझ्यासारखे समाजाचे जर सच्चे कार्यकर्ते असले तर मला असं वाटते हा भारत बौद्धमय करायला फारसं उशीर लागणार नाही. म्हणून विचार करा माऊल्यानो, ती माई कशी होती. विचार करा माऊल्यानो, ती माई कशी होती जिने पंधरा सांभाळलं ती भीमाई कशी होती. पती निधनानंतरही जिने राज्यकारभार सांभाळला ती अहिल्याबाई होळकर कशी होती. ज्यांनी शिवरायांना जन्म दिला ती आमची राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ जिजाऊ कशी होती. तुम्ही बाया आहात, ती पण बाई होती. आणि ज्यांनी या सिम्बॉल ऑफ नॉलेजला सुखाचा संसार केला ती माझी एकशे चाळीस कोटीची आई रमाई कशी होती, रमाई कशी होती, रमाई कशी होती. मला आनंद यासाठी होतो आहे. हॅलो, मला या ठिकाणी आनंद यासाठी होतो आहे, या रमाईच्या लेखी, या जिजाऊच्या लेखी, त्या साव सावित्रीच्या लेखी, त्या अहिल्याबाई होळकरांच्या लेखी मी आपल्या खांद्यावर आता जबाबदारी स्वीकारलेली आहे. कारण आजच्या कार्यक्रमाचं मूळ या ठिकाणी दिसतंय मला ते थोडंसं आम्ही आपल्या माणसाने आपली जबाबदारी नाकारली की काय असं दिसतोय. तसं पाहिलं तर आजचा दिवस हा सोनेरी अक्षराने कोरला गेलेला दिवस आहे. सर्वत्र इकडे तिकडे लोक त्या विचारामध्ये व्यस्त असतील, त्या कार्यक्रमामध्ये व्यस्त असतील, पण आमच्या जेंट्स मंडळींना वेळ मिळत नाही, पण आमच्या भगिनींना वेळ मिळतो आणि यासाठी तुमचं अभिनंदन करणं आवश्यक आहे. खरं पाहिलं असता आजच्या कालावधीमध्ये बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी जो आपल्याला धम्म दिला ती वैचारिक क्रांती दिली आणि या वैचारिक क्रांतीच्या पुढे आपण जात असताना, आपण या देशाचा विचार करत असताना आमची भूमिका काय असायला पाहिजे? खरोखरच आम्ही आपल्या भूमिकेला न्याय देतो का? आज आपण बघतोय की आमच्या या नवरात्रामध्ये ज्यांनी नऊ साड्या, नवीन नवीन प्रकारच्या नऊ साड्या घालण्याचं म्हणजे जे त्यांनी एक प्रकारचा संकल्प केला वेगवेगळ्या प्रकारची साडी, परंतु हा साडी घालण्याचा जर अधिकार कोणी दिला असेल तर त्या परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी दिला.
अरे माना की सारे जहां को गुलशना बना सकेंगे, लेकिन माना की सारे जहां को गुलशना बना सकेंगे, लेकिन जहां से गुजरेंगे हम कुछ कांटे कम कर जाएंगे, कुछ कांटे कम कर जाएंगे. हा जो संकल्प आहे आमच्या स्त्रियांनी घेतलेला आहे आणि तो घ्यायलाही पाहिजे. पण कधी कधी तिरपुडे सर एक खंत सुद्धा वाटते आपल्याला. बबिताताई कुठं तुम्ही कार्यक्रमाचं सुंदर संचालन करत होते तुम्ही. हा, हे बघा नेमकं काय झालं आमच्या विचारामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं धम्म परिवर्तन म्हणजे हा वैचारिक दृष्टिकोन, हा वैज्ञानिक दृष्टिकोन बाबासाहेबांनी केला आहे. But we are living in the age of science, but are but we are going to the wrong direction. आम्ही या वैज्ञानिकामध्ये राहतो आहे पण विज्ञान चुकीच्या दिशेने जात आहोत. का आम्ही असं विचार करू नये, काय करावं आणि काय करू नये? धम्म आपल्याला काय सांगतोय? कधी कधी आमच्यामध्ये सुद्धा आमच्यामध्ये सुद्धा आम्ही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांच्या मध्यभागी आम्ही टाकळघाटाच्या त्या विठ्ठू बाबाला सुद्धा या ठिकाणी वंदन करतो. इतरांना मोठं दाखवतो आपण, पण कधी आपण विचार केला का की हे आपण जे करतो आहे ते बरोबर आहे का? इतर समाज करत असेल त्याला काही आपल्याला घेणं देणं नाहीये. मला असं वाटतं माझ्याकडे मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेडचे जे विचार करणारी मंडळी आहे त्यांनी बाबासाहेबांना, तथागत गौतम बुद्धाला, शिवरायांना, जिजाऊला, अहिल्याबाई होळकरांना, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना आपल्या विचाराच्या माध्यमातून समोर आणलं आहे. ते सुद्धा अशा प्रकारचे सोंग करत नाही. मग आम्ही दोन हजार पंचवीस मध्ये आम्ही काय करायला पाहिजे याचा सुद्धा आपण विचार करायला पाहिजे. आणि विशेषतः बाबासाहेबांची जे लेकरं आहेत आता विखुरलेले आहेत असं म्हणायला काही हरकत नाही, पण विखुरलेले जरी असले पण विचारांना मात्र ते परिपूर्ण आहे. म्हणजे सर्वात जर विद्वान कोण असेल या देशामध्ये तर तो बाबासाहेब आंबेडकरांचाच लेकरू आहे. कारण त्याचं वाचन चांगलं आहे, त्याचं चिंतन चांगलं आहे, त्याचं मनन चांगलेलं आहे. आणि म्हणून या बाबासाहेबांच्या विचाराला पुढे नेण्यासाठी आपण काय करायला पाहिजे याचा सुद्धा आपण मागोवा आपण घेतलं पाहिजे. बाबासाहेब म्हणायचे जेव्हा रामजींच्या समोर प्रश्न पडला, बाबासाहेबांना म्हणायचे की तू सिंहासारखा लढ. सिंहासारखा लढ म्हणजे सिंहाची ताकद आमच्याकडे असायला पाहिजे आणि ती आमच्याकडे आहे. परंतु आज आम्ही सुद्धा काही माणसं जे समाजासाठी वेळ देत असतील त्यांचं स्वागत आहे, जे समाजासाठी पैसा देत असतील त्यांचं स्वागत आहे, जे समाजासाठी बुद्धी देत असतील त्यांचं स्वागत आहे. पण काही काही आमच्यामधूनच बाल्याचे पप्पा, बाल्याची बहीण डॉली, दहा बाय दहाची खोली आणि विश्वाचे माझं घर, असं जर असेल तर समाजाची प्रगती होणार नाही. ऍक्च्युली.